नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांना खुशखबर, EPFO ची बैठकीत होणार हे अपेक्षित निर्णय, आले नवीन अपडेट. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे EPFO ची महत्त्वपूर्ण बैठक आणि अपेक्षित निर्णय. या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. चला तर जाणून घेऊया बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. EPFO ची महत्त्वपूर्ण बैठक आणि अपेक्षित निर्णय. या संदर्भात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO ची केंद्रीय विश्वस्त मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत EPFO सदस्यांच्या भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदरासंबंधित महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. तसेच या निर्णयाची देशभरात 6.5 कोटीहून अधिक EPFO सदस्य आतुरतेने वाट पाहत आहेत. सध्याच्या माहितीनुसार आर्थिक वर्ष 2024-25 साठी भविष्य निर्वाह निधीच्या ठेवीवरील व्याजदर 8% पेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. अनेक आर्थिक तज्ज्ञांच्या मते हा दर गेल्या वर्षीच्या 8.25%च्या आसपास राहू शकतो. अशा प्रकारे व्याजदर कायम राहिल्यास EPFO सदस्यांना त्यांच्या बचतीवर चांगला परतावा मिळेल. EPFOच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आमचे मुख्य उद्दिष्ट सदस्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या काळासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. आम्ही कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त फायदा देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, परंतु त्याचवेळी संस्थेची आर्थिक स्थिरतेची सुद्धा काळजी घेत आहोत. आणि म्हणूनच व्याजदरातील बदलाचा प्रभाव EPFO द्वारे निर्धारित केलेला व्याजदराचा थेट प्रभाव कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीवर पडतो. आणि व्याजदर हा 8.25% राहिल्यास एका सामान्य कर्मचाऱ्याला ज्याच्या खात्यात 5 लाख रुपये जमा आहे त्याला वार्षिक 41,250 रुपयाचा फायदा होईल. हा परतावा सध्याच्या बाजारातील इतर गुंतवणूक पर्यायाच्या तुलनेत अधिक आकर्षक असेल. व्याजदर निर्धारित करताना EPFO च्या अनेक घटकांचा विचार करते, ज्यात बाजारातील व्याजदर, आर्थिक परिस्थिती, महागाई दर आणि संस्थेची वित्तीय स्थिती यांचा समावेश आहे. 2025 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था स्थिर आणि विकासाच्या मार्गावर असल्यामुळे EPFO.
सदस्यांना चांगला परतावा देण्यास संस्था सक्षम असेल. निर्णय प्रक्रिया आणि अंमलबजावणी. EPFO द्वारे शिफारस केलेले व्याजदर अंतिम मंजुरीसाठी अर्थ मंत्रालयाकडे पाठवले जातील. अर्थ मंत्रालयाच्या मंजुरीनंतर त्याची औपचारिक अंमलबजावणी केली जाईल. ही प्रक्रिया सामान्य आर्थिक वर्षाच्या उत्तरार्धात पूर्ण होते. एकदा अर्थ मंत्रालयाने व्याजदर मंजूर केल्यानंतर EPFO च्या सदस्यांच्या खात्यात त्यानुसार व्याज जमा केले जाते. सर्व सदस्य आपल्या खात्यावरील व्याज जमा तपासण्यासाठी EPFO च्या अधिकृत पोर्टलवर किंवा मोबाईल ॲपवर आपल्या खात्याची तपशील पाहू शकतात. भविष्याची योजना आणि सुरक्षा उपाय. EPFO ने भविष्यातील आपत्कालीन परिस्थितीत तोंड देण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची गरज आहे आणि संस्थेचे उद्दिष्ट केवळ सदस्यांना चांगला परतावा देणे हेच नाही, तर त्यांच्या बचतीचे संरक्षण करणे आणि निधीची सुरक्षितता निश्चित करणे हेही देखील आहे. EPFO च्या अधिकाऱ्यांनी भविष्यातील योजनेबद्दल बोलताना असे सांगितले की, आम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सदस्यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. डिजिटल प्लॅटफॉर्मवर सेवा देणे, क्लेम प्रक्रिया सुलभ करणे आणि सदस्यांना त्यांच्या निधीबद्दल अधिक पारदर्शकता निर्माण करणे हे आमचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. कर्मचाऱ्यांसाठी व्यापक लाभ. सध्याच्या आर्थिक सुधारणेनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक प्रकारचे फायदे होतात. एक, आयकरातील सूटमुळे वाढीव नेट पगार वाढतो. दोन, कमी व्याजदरात कर्ज मिळते. तीन, भविष्य निर्वाह निधीचा चांगला परतावा मिळतो. चार, आर्थिक सुरक्षितता मजबूत बनते. आणि अशा प्रकारे आर्थिक वर्ष 2025 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेतलेले निर्णय हे त्यांच्या आर्थिक कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असेल. आयकरातील सूट, रेपो दरातील कपात आणि भविष्य निर्वाह निधीवरील आकर्षक व्याजदर या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. सरकारच्या या पुढाकाराने कर्मचाऱ्यांना केवळ तत्काळ आर्थिक दिलासा मिळणार नाही, तर त्यांच्या भविष्यात आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. या सर्व बदलाचा देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे जीवन सुकर होण्यास मदत होईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपणासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला.